पेठ तालुक्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. या वादळी वाऱ्याने अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेले. पावसाने अन्नधान्य भिजून मोठे नुकसान झाले. पेठ तालुक्यातील चिरेचापाडा गावासह परिसरात आज सायंकाळी पाचच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसाबरोबरच वादळी वाऱ्याने अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आज दिवसभर उन्हाची तीव्रता असतानाच सायंकाळच्या सुमारास ढग दाटून आले. सोसाट्याचा वारा वाहू लागला. या वाऱ्यासह पाऊसही मोठ्या प्रमाणात आला. या वादळी पावसात अनेकांच्या घराचे छप्पर उडून गेले. घरातील अन्नधान्यांसह इतर साहित्य भिजून नुकसान झाले. विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात पेठ तालुक्यातील चिरेचापाडा गावातील कांतीलाल भांगरे, हिरामन पवार, दत्त पवार, संदीप भांगरे, राजू भांगरे, दिलीप पवार, विठ्ठल भांगरे, गोटीराम दरोडे, पंढरीनाथ भांगरे या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या घटनेची माहिती गावचे तलाठी मनोज वाकसकर यांनी कळवली आहे. यांनी लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांचे आंब्याचे व घरांचे पंचनामे करण्यात यावे व सर्वांना तत्काळ नुकसान भरपाई मिळावी, अशी माहिती गावातील युवक कांतीलाल भांगरे, संदीप भांगरे, विठ्ठल भांगरे यांनी दिले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक तांदळे, पेठ.